देशांतर्गत आव्हानांना तोंड देण्यासाठी नागरिकांनी माहिती योद्धे बनण्याची नितांत आवश्यकता असल्याचं प्रतिपादन निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी केलं.
नुकत्याच नवी दिल्लीत झालेल्या बॉम्बस्फोटानं आतंकवादाची नवीन विस्तारलेली आव्हानं लक्षात आणून दिलेली आहेत. आता केवळ सैनिकच नव्हे तर प्रत्येक राष्ट्रप्रेमी नागरिकांनी दक्ष राहणं आवश्यक आहे. भारतीय अर्थव्यवस्था अस्थिर करण्याचा तो डाव होता. यात समवेत बांगलादेशी घुसखोर, मोठ्या प्रमाणात युवतींचं गायब होणं, युवकांकडून अंमली पदार्थांचा वाढलेला वापर यासह अनेक समस्या आपल्यासमोर आहेत. भारतात घडणाऱ्या विविध घटनांची अयोग्य माहिती सध्या प्रसारमाध्यमांमध्ये प्रसारित केली जात आहे. त्यामुळं देशांतर्गत आव्हानांना तोंड देण्यासाठी नागरिकांनी माहिती योद्धे बनण्याची आवश्यकता आहे, असं आवाहन निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी केलं. ते सुशील रसिक सभागृहात दैनिक सनातन प्रभातच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. या सोहळ्याला 400हून अधिक वाचक, विज्ञापनदाते, हितचिंतक, हिंदुत्वनिष्ठ यांची उपस्थिती होती. वेदमंत्रपठण शैलेंद्र जोशी आणि सचिन सवाई यांनी केलं. प्रमुख वक्त्या म्हणून सनातन संस्थेच्या सद्गुरू स्वाती खाडे आणि हिंदू जनजागृती समितीचे राजन बुणगे तसंच सनातन प्रभातचे प्रतिनिधी अजय केळकर हे उपस्थित होते.